indapur नगरपालिकेने indapur शहरामधील नागरिकांना घरपट्टी व पाणीपट्टीसाठी बेकायदेशीर पद्धतीने वेठीस धरू नका, अन्यथा तीव्र लढा दिला जाईल, असा इशारा संघर्षयोद्धा कृष्णा ताटेसर यांनी दिला आहे. बेकायदेशीर पद्धतीने नागरिकांचे नळ कनेक्शन तोडणे व जप्ती लिलावाची भीती घालणे, नागरिकांना भीती दाखवणे अशा पद्धतीचे वातावरण नगरपालिकेने तयार केलेले आहे. म्हणूनच indapur शहर नागरी संघर्ष समिती आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहे. व्याजाशिवाय घरपट्टी भरण्यासाठी इंदापूरची जनता तयार आहे, असे उपस्थित असलेले संघर्ष समितीचे सदस्य हमीदभाई अत्तार, महादेव चव्हाण, गोरख शिंदे, मच्छिंद्र शेटे, अविनाश कोथमिरे, संदीपान कडवळे, रघुनाथ खरवडे, शिवाजीराव मखरे, सलीम बागवान, भारत बोराटे, अशोक ननवरे, हनुमंत बोगाणे, संतोष जामदार इत्यादींनी सांगितले. या बैठकीसाठी बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी indapur तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जन्मी व्याज राहणार आहे. नगरपालिका 1965च्या ऍक्टमध्ये व्याजाची कोणतीही तरतूद नाही. ऍक्टमध्ये शास्तीची तरतूद आहे, पण शास्तीच्या तरतुदीचा आधार घेऊन बेकायदेशीर व्याज घेऊ नये असं आम्ही त्यांना सांगितलं, तेव्हा त्यांनी बिलाचा व्याज शब्द काढला आणि शास्ती शब्द लावला. तर या गोष्टीला विरोध करायचा आहे का नाही, याच्याशी संघर्ष करायचा आहे का नाही, का हा अन्याय अत्याचार सहन करायचा, काय ठरवलंय नेमकं इंदापूरच्या लोकांनी, हे आपण पण पाहिलं पाहिजे की काय करायचं आहे. आम्ही जेव्हा शास्तीच्या विरुद्ध आवाज उठवला, शास्तीचे GR दाखवले, त्यावेळेस 1000 लोकांची शास्ती बेकायदेशीर निघाली, माफ झाली. आम्ही नवीन सर्वेक्षणाचं मागणी केली सर, तर indapur.